नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, विशेषतः जे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना आपला कांदा जर साठवायचा असेल तर पीक घेत असताना आपल्याला टिकवण क्षमता वाढवण्यासाठी काही विशेष उपाय करणं गरजेचं आहे किंवा नियोजनात बदल करणं गरजेचं आहे. टिकवण क्षमतेबरोबरच फुगवण होणं गरजेचे आहे. त्यानंतर त्याचा रंग, आकार, चमक हे पण वाढायला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला पीक घेताना विशेष काळजी घेणं गरजेचे आहे आणि ते आपण काय काय काळजी घेऊ शकतो जेणेकरून आपल्याला गुणवत्तापूर्ण उत्पादन निघेल, तर त्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्या नियोजनात बदल करा आणि चांगलं गुणवत्तापूर्ण उत्पादन घेण्यासाठी सूचना फॉलो करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे रब्बी कांदा आहे आणि 60 दिवसाच्या पुढे गेलेला आहे अशा शेतकऱ्यांनी आणि या तापमानवाढीच्या काळामध्ये पाणी व्यवस्थापन योग्य प्रकारे करणं खूप गरजेचं आहे. आता 60 दिवसानंतर जे आपण काही खत व्यवस्थापन करणार आहोत, पाणी व्यवस्थापन करणार आहोत किंवा फवारण्या घ्यायचा विचार करत असाल तर मात्र तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. आणि ती काळजी म्हणजे कोणती, तर 60 दिवसानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे नत्रयुक्त जे खतं आहेत ते तुम्हाला देता येणार नाहीये. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे ड्रीपवर वगैरे असतात, तर अशा शेतकऱ्यांनी नत्र वगळता इतर ज्या ग्रेड आहेत ज्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियमचं प्रमाण चांगल्या प्रकारे आहे अशाच ग्रेडचा वापर केला पाहिजे आणि वेळोवेळी केला पाहिजे. आपल्या पिकाचं निरीक्षण नोंदवून गरजेनुसार आपण या ग्रेडचा वापर केला पाहिजे. अतिरिक्त ग्रेडचा वापर जरी केला तरी टिकवण क्षमता घसरते, त्याच्यामुळे निरीक्षण नोंदवूनच ग्रेडचा वापर करावा. आणि 60 दिवसाच्या अगोदर जरी तुम्ही मिश्र खतं वगैरे देत असाल तरी नत्राचं प्रमाण त्याच्यामध्ये कमी असलं पाहिजे किंवा दिलं नाही पाहिजे. बरेच शेतकरी युरियाचा वापर करत असतात, तो देखील त्यांनी टाळला पाहिजे. जर तुम्ही तत्काळ विकणार असाल तर थोड्याफार प्रमाणात नत्र चालू शकतं, पण जर तुम्ही चाळीमध्ये साठवणूक करणार असाल तर मात्र नत्र अजिबात वापरायचं नाहीये. नत्राच्या बदल्यात तुम्ही अमोनियम सल्फेटचा वापर करू शकता आणि तोही प्रति एकर 50 किलोपेक्षा जास्त नसावा, ज्यामुळे आपल्या कांद्यामध्ये नत्राचं प्रमाण वाढून नंतर साठवणुकीमध्ये त्याची सड होणार नाही. म्हणजे तुम्हाला युरियाचा वापर कमीत कमी किंवा नाहीच करायला पाहिजे असं मी तुम्हाला एक सूचना करतो. त्यानंतर पाणी व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, सध्याचा तापमानवाढीचा जो काळ आहे त्यामध्ये आपल्याला पाण्याच्या दोन पाळ्यामधलं जे अंतर आहे ते कमी करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ड्रीपवर करत असाल तर त्याचा वेळ कमी करून दोन पाण्यांच्या पाळ्यामधलं अंतर कमी करायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, अति पाणी दिल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जे आपण खतं दिले आहे ते लीच आउट होऊ शकतात. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे की योग्य प्रकारे पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे. अति पाणी जरी झालं तरी त्यामध्ये दुबळका कांदा होणे किंवा काजळी येणे या गोष्टी संभवतात. शिवाय मुळांचंही कार्य कमी होतं, त्याच्यामुळे अतिरिक्त पाणी द्यायचं नाहीये, पण जमिनीमध्ये वापसा कंडिशन आपल्याला टिकवणं गरजेचं आहे. त्यामुळे मॉइश्चर टिकवण्यासाठी आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन योग्य प्रकारे करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापनाबाबत. पण शेतकरी मित्रांनो, फुगवण होताना तुम्हाला तुमच्या कांदा पिकामध्ये पेशींची वाढ होणं गरजेचं आहे किंवा कांदा फुगवताना आपल्या कांद्याच्या ज्या पेशी आहेत त्या लवचिक बनणं गरजेचं आहे, जेणेकरून कांदा फुगवताना आपल्या कांद्याला चिरा जाणार नाही किंवा तो फाटणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर आपण रंग, आकार, चमक याबद्दल बोललो तर त्यासाठी तुम्हाला 60 दिवसानंतर एक ॲप्लिकेशन तुम्हाला कॅल्शियम प्लस बोरॉन अशा प्रकारे करायचं आहे. त्यामध्ये कॅल्शियम जे आहे ते पेशी लवचिक बनवतं, पेशी विभाजन वाढवतं, त्याच्यामुळे फुगवण व्हायला मदत होते. आणि बोरॉन जे आहे ते तुमचा रंग आणि चमक वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. जे कॅल्शियम मी तुम्हाला सांगतोय ते कमीत कमी एकरी 2 किलो प्लस बोरॉन हे 500 ग्रॅम जमिनीतून देणं गरजेचं आहे किंवा बोरॉनची फवारणी प्रति एकर 500 ग्रॅम जरी केली तरी चालू शकतं. तर अशा प्रकारे तुम्ही कांद्याचा आकार, रंग, चमक वाढवायला मदत करू शकता. त्यामुळे तुमचं उत्पादन चांगलं यायला नक्की मदत होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर टिकवण क्षमता वाढवायची असेल तर कांदा हार्वेस्टिंग केल्यानंतर कमीत कमी 2 दिवस पाथीसह आणि तापमानाचा विचार करता पाथीखाली झाकून व्यवस्थित प्रकारे ठेवला पाहिजे, जेणेकरून तापमानामुळे चटके बसून कांदा खराब होणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या पाती हिरव्यागार राहिल्या आहेत त्याच्यातलं रसायन बल्कच्या दिशेनं जायला मदत होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा पीक घेत असताना पोटॅशयुक्त ग्रेडचा वापर करणं गरजेचं आहे किंवा फवारणीतून देखील तुम्ही त्यावर काम करू शकता. आता जमिनीतून जर ग्रेड द्यायचे असेल तर 60 दिवसानंतर तुम्ही 042 47 याचं दोनदा ॲप्लिकेशन करू शकता किंवा 052 34 आहे त्याचंही ॲप्लिकेशन करू शकता. आणि मार्केटमध्ये आता जी नवीन आलेली जी ग्रेड आहे 0946 हेही तुम्ही जमिनीतून देऊ शकता. त्याच्यामुळे काय होतं की जमिनीतून पोटॅश उपलब्ध झाल्यानंतर तुमचा कांदा फुगायला मदत होते. कॅल्शियम बोरॉन दिल्यामुळे त्याच्यामध्ये व्यवस्थित बदल होऊन कांद्याला आकार येऊ शकतो आणि कलर टिकण्याबरोबरच तुम्हाला त्यामधून चमक देखील चांगल्या प्रकारे मिळू शकते. आता फवारणीतून म्हणाल तर जर तुमच्या कांद्याचा मान, दांडा, पात जर चांगल्या प्रकारे डेव्हलप झाला असेल तर मात्र तुम्हाला त्यामध्ये चमत्कार असेल, कल्टर असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे पोटॅशियमचे सोर्स असलेले जे PGR आहेत त्याची फवारणी तुम्हाला करायची आहे. मी तुम्हाला सुचवेल की तुम्ही कल्टर प्लस 0946 1 किलो कल्टर 50 ml अशा प्रकारचं कॉम्बिनेशन करून फवारणी केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही फवारणी केली तर हळूहळू पातीतलं रसायन बल्कच्या दिशेनं जाईल, तेथे देखील तुम्हाला कांदा फुगवणीला मदत होईल. आणि तुम्ही जेव्हा साठवणूक करत असता त्या साठवणुकीमध्ये जर तुमचा कांदा परिपक्व असला तर कोणत्याही प्रकारचा त्याच्यावर परिणाम होणार नाही, जेणेकरून सड असेल किंवा वजन जे स्पीडनं कमी होतं तर ते देखील थांबणार आहे. त्याच्यामुळे अशा ग्रेडयुक्त खतांचा वापर तुम्हाला योग्य प्रमाणे करणं गरजेचं आहे. आणि त्याबरोबरच मी तुम्हाला म्हटलं की कांदा काढल्यानंतर 2 दिवस तुम्ही ठेवला पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, साठवणुकीपूर्वी जर तुमच्या कांद्यांच्या मुळ्यांना माती आली असेल तर ते बाहेर 15 ते 21 दिवस साठवून ठेवले पाहिजे. त्यावर तुम्ही पातीचं आवरण करून ठेवलं पाहिजे, जेणेकरून कांद्यांच्या मुळ्यांना लटकलेले जे मातीचे ढेकळं आहेत त्याच्यातलं मॉइश्चर कमी होईल. आणि जेव्हा तुम्ही साठवण करायला पुन्हा एकदा सॉर्टिंग कराल किंवा तुम्ही कांदा भरायला जाल त्यावेळेस त्याची माती गळून कोणत्याही प्रकारची मातीमध्ये जाणार नाही, त्यामुळे बुरशींचा अटॅक कमी होईल आणि तुमच्या साठवणुकीमध्ये कांदा सड कमी होईल किंवा होणारच नाही. तर या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही विचार केला तर तुमचा साठवणुकीमध्ये देखील कांद्याची टिकवण क्षमता वाढल्याशिवाय राहत नाही. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी असं म्हणतात की या सगळ्या आम्ही गोष्टी केल्यानंतर देखील चाळीमध्ये कांदा साठवल्यानंतर आमचा कांदा सडतो. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे सगळं मी जे 60 दिवसाच्या पुढचं नियोजन सांगितलेलं आहे ते पुरेसं नाही. त्यासाठी तुम्हाला बियाणं निवड केल्यापासून तर खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, क्लायमेटनुसार वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा वापर असेल, हे जर योग्य प्रकारे तुम्ही केलं तरच तुमचा साठवणुकीमध्ये कांदा चांगल्या प्रकारे टिकेल, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ज्या 4-5 टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की करून बघा आणि आपला कांदा चांगल्या प्रकारे पिकवण्याबरोबरच त्याची टिकवण क्षमता देखील वाढायला तुम्ही मदत करू शकता किंवा तुमचा कांदा तुमच्या चाळीमध्ये टिकू शकतो. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती नक्की तुम्हाला आवडली असेल. तुम्ही मी दिलेल्या सूचना नक्की फॉलो कराल. जर तुम्हाला असं वाटत असेल की ही माहिती योग्य आहे तर इतर शेतकरी मित्रांना देखील सांगा आणि अशाच माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.